नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओत आपण विक्रमगड या ठिकाणी जाणार आहोत आणि ते ठिकाणी जो काही जनसंवाद अभियान कार्यक्रम ते ठिकाणी आयोजित केलेला आहे ते ठिकाणी आपण जाणार आहोत आणि पूर्णपैकी ते ठिकाणी स्टेज वगैरे मंडप वगैरे सर्व बनवलेलं आहे, ते ठिकाणी आपण जाणार आहोत. तर सर्व जे काय आम्ही नाटकमध्ये जेवढे कलाकार आहेत तेवढे सर्वजण आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत. स्टेज वगैरे कसा बनवला, त्या ठिकाणी नियोजन वगैरे कसं काय चालू आहे आम्ही जाऊन ना बघणार आहेत. तसेच आम्हाला विक्रमगड पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्हाला बोलवलेलं आहे. ते ठिकाणी जे काय आमचं नाटक आहे ते नाटक आम्ही त्या ठिकाणी सादर करणार आहोत. त्यांना आम्ही प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल करून दाखवणार आहेत. तर तुम्ही फक्त हा व्हिडिओ कंटिन्यू नांगत राहा.
या ठिकाणी विक्रमगडचा सुपरस्टार हिरो मोहन पालवा दादा या ठिकाणी आहेत आणि तुमचं खूप खूप आभार आहे तुम्ही. नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघता Ashik Gadag YouTube channel. मित्रांनो, आज आम्ही विक्रमगड या ठिकाणी चाललोय आणि ते ठिकाणी जो काय आमचा नाटक आहे आणि व्यसन दिनतावरून नाटक आहे आणि ते ठिकाणी पोलीस स्टेशन या ठिकाणी मी चाललो आहे आणि ते ठिकाणी जो काय आमचा नाटक आहे ते आम्ही त्या ठिकाणी जाणं मांडणार आहेत, कारण उद्याचा कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी आम्हाला पूर्णपणे तयारी वगैरे आमची नाटकची झालेली आहे. तर आम्ही त्या ठिकाणी प्रॅक्टिकलमधून आज दाखवणार आहे आणि उद्या आम्ही पूर्ण ते स्टेजवरती नाटक करणार आहोत. तर आता आम्ही आहोत कासाला आणि कासावरून आम्ही विक्रमगड या ठिकाणी जाणार आहोत. सध्या गणेश दादाच्या रिक्षामध्ये आम्ही चाललोय. माझे सोबत मित्र वगैरे आहेत आणि रघु सुतार वगैरे आणि आमची जी काही नाटकची टीम आहे ते मागे रघुदादाची गाडीत येत आहेत. तर आता आपण इथून तर डायरेक्ट बाईक रायडिंग वगैरे रिक्षा डायरेक्ट रायडिंग वगैरे आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हा गणेशदा दिसत आहे काचत मस्तपैकी. हा दिसत आहेस.
तर आता आम्ही तलवाड्यापर्यंत पोहोचलो. हा, आता तलवाडा थोड्या वेळाने आम्ही पार करणार आहेत. त्याच्यानंतर आम्ही खडके सारशीला पोहोचणार. आता सध्या आम्ही तलवाड्याला पोहोचलो. हा, हळूहळू आम्ही रिक्षा जात आहोत, कारण रिक्षा जास्ती फास्ट जात नाही. नाहीतर जर असा काहीतरी मोठी गाडी राहती तर आम्ही अर्धे तासाने विक्रमगड राहिलो असतो. पण कशी रिक्षाला हळूहळू जायला लागतं, कारण ते पॅसेंजर वगैरे असतात ना, तर त्यांना थांबवायचं, कुणी यायचं असेल त्यांना बसवायचं असं, त्याच्यामुळे आम्ही हळूहळू जात आहोत. हो,
तर बघू शकता मित्रांनो, Ashik Gadag हा रिक्षा चालवताना कसा रिक्षा चालवत आहे. मित्रांनो, आज रिक्षाची ट्रेनिंग ट्रेनिंग देत आहे त्याला. <laughs> तसं तर म्हटलं मित्रांनो, तो फोर व्हीलर पण चालवतो, पण आज रिक्षाची ट्रेनिंग घेत आहे.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपल्यासोबत मोहन पालवा हे सुद्धा आहेत आणि आशिक ते पण आपल्यासोबतच येणार आहे आणि आशिक भाई रिक्षा चालवत आहे.
ते पण आपले ते पण आपले सोबत येत आहेत. <laughs> आमच्या गाडीत तो नाही आहे, कारण एखाद्या कारण तो नवाच पोर आहे ना, कर मला कर लवकर कर पाऊल टाकशील, त्यासाठी तो नाही आहे.
बघू शकता मित्रांनो.
तो गाडी घेऊन येत आहे टू व्हीलर, ती त्याचा टू व्हीलर आहे. चल तर आम्ही जा हाव. हा
चला बाय.
नांगला समेन पण जाऊन देस त्याला भाव चढीला होईत.
आता आम्ही स्टेजवर जात आहोत. हॅलो हॅलो, चालत जाऊ आम्ही.
तो ना तो ना यो ना साहेबांसमोर आहे ना.
अरविंद पेंडका भाऊ, रघुनाथ दादा थोडासा
यो स्टेज आहे आणि कालच्या दिवशी, उद्याच्या दिवशी पूर्ण हा स्टेज भरून जाईल आणि खुर्च्या वगैरे पूर्ण त्याच्यामध्ये माणसं वगैरे असणार आहेत.
अरविंद दादा, अरविंद दादा दोन शब्द बोला.
खूप मजा येईल उद्याच्या दिवशी, कारण या ठिकाणी स्टॉल पण लावलेले आहेत, दुकानाचं लावलेले आहेत. आमचे इकडचे ग्रामस्थ दोघे जण हे या ठिकाणी आगमन झालेले आहे त्यांच्या दोघांचं आणि एवढा मोठा हा स्टेज बनवलेला आहे. आणि या ठिकाणी संजय वाघमारे दादा खूप बिझी आहेत
मला प्रॅक्टिस करण्याची करायची आहे तर काय आहे?
<laughs> आणि ते नाटकमध्ये आमचे दादांनी पण ते नाटकमध्ये भाग घेतलेला आहे. तो ते नाटकमध्ये आम्ही जो काही नाटक करत आहे ते नाटकमध्ये दादा आहेत. खूप खूप दादा तुमचं आम्ही आभार मानतोय, तुम्ही आमचे नाटकमध्ये आहात.
Okay okay
हां,
यो स्टेज आहे, याच्यावर यो पूर्ण कार्यक्रम तर इजाज कार्यक्रमाचा आनंद घेजास.
संजना ताई पण आमचे सोबत आहेत नाटकमध्ये.
तर मित्रांनो, सगळे कलाकार फेमस आपले नितेश बुंदेलचे सुद्धा या ठिकाणी त्यांची कला सादर करणार आहे.
इकडे मोनाताई आहे, ते पण आहेत आमच्यामध्ये. तनुज आहे, ते पण आमच्यामध्ये आहेत.
अली बाबा म्हणतात रुपेश कडावते सुद्धा या ठिकाणी त्यांची कला सादर करणार आहे.
संजना आहेत. माझ्या काकाचं या ठिकाणी आगमन झाले आहे, काकाचं वाजय गडग.
आणि तसंच सूरज डवले यांची सुद्धा कला या ठिकाणी सादर करणार आहे.
तसेच गणेश दादा पण आपले नाटकमध्ये आहेत.
आणि तसंच काही गोष्टी समाजावरती गाणी असतील ते सुद्धा या ठिकाणी सिंगिंग करणार आहे.
रघुनाथ सुतार पण आहेत दादा, हे पण आमचे नाटकमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे.
आणि तसंच पाहायला भेटणार आहे लाईव्ह मध्ये. तर तुम्ही नक्कीच या उद्या सर्वांनी. आणि आज योगा योगा इकडे विक्रमगडमध्ये आलो
या ठिकाणी विक्रमगडचा सुपरस्टार हिरो मोहन पालवा दादा या ठिकाणी आहेत आणि तुमचं खूप खूप आभार आहे, तुम्ही आमच्यासोबत आलेत, आम्हाला या विक्रमगड गाव किंवा बाजार तुम्ही फिरवल्याबद्दल
thank you
कमला.
thank you
दाखवला. त्याने ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत, जे काही मंडप केलेले आहे ते बघण्यासाठी.